Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी न्यूज. सोलापूरसाठी जिल्हाधिकाऱ्यांचे विमानसेवेसह हे सहा मोठे प्रोजेक्ट.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बोरामणी विमानतळासह सहा मोठे प्रोजेक्ट हाती घेतलेत. होटगी रोड विमानतळाशेजारी अतिक्रमण आणि भूसंपादनाचा विषय असल्यामुळे या ठिकाणी विमानाचं नाईट लँडिंग होऊ शकत नाही. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी बोरामणी विमानतळाचा नाईट लँडिंगसाठीचा प्रस्ताव ठेवला आहे. इथं सुमारे अठराशे एकर जागा विमानतळाच्या ताब्यात आहे. मात्र तेहतीस हेक्टर माळढोक जमिनीचा विषय मार्गी लावणं तसंच अतिक्रमण काढणं यावर भर देऊ, याबाबत मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करू असं आशीर्वाद म्हणाले. पंढरपुरातील प्रस्तावित कॉरिडॉर संदर्भात तीन उपजिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती केली असून ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये याची प्रत्यक्ष भूसंपादन प्रक्रिया सुरू होईल. उजनी जलपर्यटनाचा आराखडा देखील सप्टेंबर अखेर मार्गी लागेल असं देखील जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. माढा तालुक्यातील श्री क्षेत्र अरण इथं संत सावता महाराज तीर्थक्षेत्राचा दीडशे कोटी रुपयांचा आराखडा मंजूर झाला असून बारा एकर जमिनीचं या ठिकाणी भूसंपादन केलं जाणार आहे. मंगळवेढा तालुक्यातील कृष्णा तलावाशेजारी पंचवीस एकर जागा शासनाची बसवेश्वर स्मारकासाठी आठवडाभरात दिली जाणार आहे. पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त होईल असंही जिल्हाधिकारी म्हणाले. पंढरपुरात पासष्ट एकर जागेच्या बाजूला रेल्वेकडून पंधरा एकर जागा मिळाली असून या ठिकाणी संत नामदेव महाराज स्मारक केलं जाणार आहे. त्यामुळे पंढरपुरात कॉरिडॉर करणं, उजनी जलपर्यटनाचा तीनशे कोटी रुपयांचा आराखडा, संत सावतामाळी तीर्थक्षेत्राचा विकास करणं, संत नामदेव महाराज स्मारक उभारणं आणि मंगळवेढ्यात पंचवीस एकर जागेवर बसवेश्वर स्मारक उभारणं असे सहा मोठे प्रोजेक्ट जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी हाती घेतले आहेत. मुख्यमंत्री तसंच पालकमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून हे सर्व प्रकल्प मार्गी लावू असंही जिल्हाधिकारी म्हणाले. माळशिरस तालुक्यातील पानेवचे सुपुत्र जवान यशवंत बाबर यांना केरळमधील कोची इथं आलं वीरमरण. बुधवारी सकाळी दहा वाजता पानेव इथं होणार लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद गुरुवारपासून पंधरा दिवस रजेवर असल्यामुळे Solapur झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे असणार जिल्हाधिकारी पदाचा पदभार. प्राध्यापक श्रीराम पुजारी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त शुक्रवार आणि शनिवारी हिराचंद नेमचंद वाचनालयात विविध कार्यक्रमांचं आयोजन. सुशीलकुमार शिंदे, जब्बार पटेल, अच्युत गोडबोले माझ्या आठवणीतील पुजारी सर या विषयावर बोलणार. पंढरपूरची विठुरायाची पालखी संत शिरोमणी सावता महाराज यांच्या तीर्थक्षेत्र अरणमध्ये दाखल. सावता माळी यांचा उद्या पुण्यतिथी सोहळा, तर गुरुवारी सायंकाळी मंदिरासमोर होणार श्रीफळ हंडी सोहळा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या येणार पंढरपूरच्या दौऱ्यावर, नामदेव स्मारकाचं होणार भूमिपूजन.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि three B H K luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic C D A S C O holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
सोलापुरात मंगळवारी पहाटे रिमझिम पाऊस झाल्यानंतर मंगळवारी सायंकाळी सुरू झाला दमदार पाऊस. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, येत्या काळात गडचिरोली जिल्हा माओवादी मुक्त करणार. कोर्टानं संतोष देशमुख प्रकरणातून वाल्मिक कराडला दोषमुक्त करण्याचा विनंती अर्ज फेटाळला, उज्ज्वल निकम यांची माहिती. Maharashtra चे राज्यपाल सी पी राधाकृष्णन Marathi अमराठी वादावर म्हणाले, Marathi येत नाही म्हणून कुणी मारहाण केली तर मला लगेच Marathi बोलता येईल का? महाविकास आघाडीच्या खासदारांनी घेतली केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांची भेट, Maharashtra ला नवा कृषीमंत्री देण्याची केली मागणी.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. सात हजार रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा दोन हजार बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन सत्तर शून्य चार आणि त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन एकाहत्तर एकोणतीस. Kaizen Honda, old employment चौक, Solapur.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोनसरी गडचिरोली इथं लोह खनिजाचं पर्यावरणपूरक वहन करणाऱ्या नऊ ट्रक्सला झेंडा दाखवून केलं लोकार्पण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त काढण्यात आलेल्या कॉफी टेबल बुकमध्ये उद्धव ठाकरे यांनी लेखांमध्ये देवेंद्र फडणवीस यांचं केलं भरभरून कौतुक.
भारतीय लष्कराला अमेरिकेकडून मिळाले तीन अपाचे हेलिकॉप्टर्स, एका अपाचेची किंमत जवळपास आठशे कोटी रुपये. हनी ट्रॅप, पेन ड्राईव्ह या सर्व शिळ्या भाकऱ्या. चंद्रशेखर बावनकुळे यांचा विरोधकांना टोला. खडसेंना स्वतःची उंची पाहून बोलण्याचा दिला सल्ला. मिग ट्वेंटी वन लढाऊ विमान एकोणीस सप्टेंबर रोजी निवृत्त होणार. एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये भारतीय हवाई दलात झालं होतं सामील. चंदीगड एअरबेसवर होणार निरोप समारंभ.
V R Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to fifty to seventy percent off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
सुरत आंतरराष्ट्रीय विमानतळावर आतापर्यंतचा सर्वात मोठा सोनं तस्करीचा प्रयत्न उघड. सीआयएसएफनं दुबईहून आणलेल्या I X one seventy four विमानातून आलेल्या एका मध्यमवयीन गुजराती दाम्पत्याकडून तब्बल अठ्ठावीस किलो सोन्याचा पेस्ट पकडला. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा राजीनामा राष्ट्रपतींनी केला मंजूर. उपराष्ट्रपती पदासाठी हरिभाऊ बागडे यांचं नाव चर्चेत. दोन हजार सहा मधील साखळी स्फोट प्रकरणातील मुंबई हायकोर्टानं दिलेल्या निर्णयाविरोधात Maharashtra सरकारकडून सुप्रीम कोर्टात याचिका दाखल. सुप्रीम कोर्टानं ही याचिका चोवीस जुलै रोजी सुनावणीसाठी सूचीबद्ध करण्यास मान्यता दिली. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले, शासन भिकारी आहे, शेतकरी भिकारी नाही. विरोधकांकडून तात्काळ राजीनाम्याची मागणी.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.